नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान वातावरण तयार झाले, नेमकाच पाऊस पडून गेलेला आहे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी बनवत असताना त्याच्या दोन्ही साईड मी कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या जी वरची साल आहे ना ती पण काढून घ्यायची, कारण ह्या दोडक्याची साल आहे ना खूपच जाडसर होती, खूप मोठा होता तो दोडका आणि त्याचे मी दोन भाग केलेत. त्याच्यानंतर तुम्ही कशी बनवता हे नक्की मला सांगा. आमच्या इकडे ना ही दोडक्याची भाजी हरभऱ्याच्या किंवा मुगाच्या डाळीत बनवतात आणि आम्ही आहे ना फक्त मुगाच्या डाळीत बनवतो, कारण खूप छान लागते ह्या मुगाच्या डाळीमध्ये. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा बघा घरी आणि मला कमेंट्स करून सांगा की कशी बनली होती ही दोडक्याची भाजी. आणि सगळ्या दोडक्याची साल काढून झाली की लगेच मी किचन वट्ट्यावरचं पण आवरून घेते, कारण ते नंतर खूप घाण होतं. त्याच्यानंतर मी दोडका लगेच स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला आहे बघा. त्यानंतर मी सिद्धूसमोर सांगत होते की दोडक्याची भाजी खरंच खूप हेल्दी असते, कारण सिद्धू आहे ना कोणत्याच भाज्या खायला नको म्हणतो, मग त्याला असंच काहीतरी म्हणून ह्या भाज्या खाऊ घालाव्या लागतात. तर मी ते काय करते आता की बारीक बारीक याचे तुकडे करून घेते आणि बारीक केल्यानंतर पुन्हा एकदा याला पाण्यातून धुवून घ्यायचं बघा, कारण जे काही राहिलेलं असतं ना ते परत निघून जातं. आणि थोडक्यात त्याची रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर करते. याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे बघा मी. त्यानंतर ही जी पेस्ट आहे ना याच्यामध्ये फक्त लसूण आणि हिरवी मिरची आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे चमचाभर आणि त्यानंतर टोमॅटो. तर कांदा लसूण मसाला घातल्याने ना खूप छान चव येते या भाजीला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि ही जी डाळ आहे ना मुगाची, तर ती मी थोडा वेळ भिजत ठेवली होती, कारण कसं भिजली ना थोडं शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून. त्यानंतर बनव टाकलेला आहे कट केलेला दोडका. तर किती मस्त दिसतोय बघा हिरवागार. आणि ते मस्त त्याला थोडंसं हलवून घेतलं आणि इथे मीठ टाकलेलं आहे की जेवढं चवीपुरतं आपल्याला जसं लागेल तसं. आणि इथे बनलेली आहे बघा ज्वारीची भाकरी आणि खरंच खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत हा दोडका. आणि ते भांडे लावायचं पण काम लगेचच करून घेतलेलं आहे, कारण ला की ते आवरत आवरतच भांडे लावले म्हणजे कसं काम सोपं होतं जरा. आणि ते सिद्धूचे पप्पा पण आलेले आहेत जेवायला, कारण यांचा लंच ब्रेक असतो बघा साडेबाराला. तर इथे मस्तपैकी गरमागरम आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे आणि मी त्यांना वाढून दिली आहे दोडक्याची भाजी आणि मस्तपैकी ज्वारीची भाकरी. हेच होतं आमचं दुपारचं जे.